आज आम्ही दुपारपासून आपल्या बीड जिल्ह्यातले काही महत्वाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जेवढे लोकप्रतिनिधी उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये पंकजाताई मुंडे होत्या, प्रकाशदादा सोळंकी होते, सुरेश धस होते, संदीप क्षीरसागर होते, त्यामध्ये स्वतः विक्रम काळे होते, सतीश चव्हाण होते, असे सगळे होते. धनंजय मुंडे त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांनी कालच मला सांगितलं की मी आज ऍडमिट होतोय दुपारी 2 वाजता, त्याच्यामुळे मला येता येणार नाही. माझ्या मनात असलं तरी त्यांची तब्येत थोडीशी खराब झालेली असल्यामुळे त्यांना दवाखान्यात ऍडमिट होणं गरजेचं होतं. वंदनाताई का आल्या नाही ते काही कळायला मला मार्ग नाही, परंतु साधारण विकासाची कामं करत असताना माझी कामाची पद्धत आहे की त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना बोलवायचं आणि चर्चा करायची.
अभी लेने कहाँ से लेने? खाली पेट के क्या लेने वाला?
चर्चा करत असताना त्यांचे काही विधायक सूचना असतील तर त्या घ्यायच्या. आज दुपारी आल्यानंतर पहिल्यांदा जिल्ह्यातला प्रस्तावित विमानतळाच्या संदर्भातला विषय घेतला. साधारण 3 किलोमीटर लांबीची जागा ही आम्ही निश्चित केलेली आहे. त्याला रुंदी जेवढी लागते तेवढी पण ती या ठिकाणी निश्चित केलेली आहे. तिथं वेगळं आणि अशा पद्धतीनं साधारण आणि 45 मीटर तो रुंदी असते त्याची, असा विमानतळ धावपट्टी त्याला तुम्ही म्हणू शकता, ती आपल्या इथं होणार आहे. आणि त्याच्यातून उद्याच्या काळामध्ये विमानं देखील मोठं उतरायचं म्हटलं तरी ते उतरू शकणार आहे. ती बॅरन लँड आहे, तिथं जो काही योग्य मोबदला असेल तो त्या ठिकाणी आम्ही देऊ. काही सरकारी पण जमीन आहे, काही मात्र खाजगी जमीन आहे. त्या पद्धतीनं तो निर्णय झाला. जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या होत्या, त्यांनी 2-3 जागा पाहिल्या, परंतु शेवटी त्यांना ही जागा योग्य वाटली. पूर्व पश्चिम जागा, दोन्ही बाजूला कुठेही फार मोठा चढ वगैरे काही नाहीये, डोंगर वगैरे असतो तसा, आणि हायवेच्या पासून 4 किलोमीटर आतल्या बाजूला आहे. तेवढा रोड आम्ही केल्यानंतर हा जो काही प्रश्न आहे तो बऱ्याच वर्षाचा माझ्या बीड जिल्ह्याचा प्रश्न आम्ही निकाली काढलेलं चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल.
लिंक टाकली, लिंक टाकली घ्या, लिंक टाकली घ्या.
दुसरं, मी DRM railway सादरीकरण ही जी काही आपली परळी, बीड, अहिल्यानगर अशा प्रकारची रेल्वे आहे, त्यामध्ये काही काही ठिकाणी आरोपी करण्याची गरज आहे, काही ठिकाणी आरोपीची कामं चाललेली आहे, काही ठिकाणी सिग्नलच्या संदर्भामध्ये जी लाईन टाकावी लागते त्याचं काम चाललेलं आहे. आणि त्या अधिकाऱ्यांना विचारलं की कुठं काय अडचणी येतात का, त्या अडचणी दूर करण्याच्या करता विभागीय आयुक्त आमचे छत्रपती संभाजीनगर यांना सूचना केलेली आहे की दर महिन्याला तुम्ही व्हीसीवर जरी आढावा घेतला तरी चालेल, कलेक्टर एसपीशी बोलून, आणि जर त्याच्यामध्ये कोणी आडमुठेपणाची भूमिका घेतली तर शासकीय कामामध्ये अडथळा या नावाखाली तिथं ऍक्शन घेता येईल. जमिनीचा मोबदला ऑलरेडी सगळ्यांचा दिलेला आहे आणि हे राहिलेलं काम आता गतीनं वॉर फुटिंगवर कसं फॉर्मिंग घेता येईल आणि ती रेल्वे आपल्या इथून मुंबईपर्यंत कशी सुरू करता येईल, ती अशा प्रकारचं नियोजन आजच्या बैठकीच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे.